कृष्ण हरी नर्मदे हर. तर आज आम्ही आलेलो आहोत पंढरपूरमध्ये आणि आल्यानंतर आम्ही लागलेलो आहोत दर्शन बारीला. तर गोपाळपुऱ्यापासून 3-4 किलोमीटर पाठीमागे दर्शन बारी आहे. दरवर्षीप्रमाणे जास्त आता वाढवण्यात आलेलं आहे, कारण की पब्लिक खूप जास्त आहे. आणि पुढे गेल्यानंतर 14 शेड आहेत. म्हणजे सुरुवातीपासून जर दर्शनाला थांबलं तर एका व्यक्तीला 48 ते 36 तास लागतात. तर आम्ही बारीला थांबलेलो आहोत सुरुवातीपासून. तर बघूया आता किती वेळ लागतोय आणि किती नाही. हे बघा, सकाळी आम्ही 6 वाजता बारीला लागलो होतो. आता वाजलेले आहेत 8. फक्त आम्ही अर्धा ते 1च किलोमीटर पुढे आलेलो आहोत. तर बघा सगळे भक्तगण लागलेले आहेत. इथे लागलेलो आहोत दर्शनासाठी शेड मध्ये. दर्शन बारी अजून संपत नाहीये, सकाळपासून लागलेलो आहोत. आता फक्त 1.5 ते 2 किलोमीटर फक्त पुढे आलेले आहोत. तर खूप जास्त गर्दी आहे आणि रस्त्याने पण पब्लिक दिसत आहे दर्शनासाठी जाण्यासाठी. दर्शन बारीला लागल्यानंतर भाविकांसाठी या ठिकाणी खिचडीची वाटप केली जात आहे. खिचडी खाल्ल्यानंतर इथे पुन्हा पाण्याचंही वाटप केले जाते. सगळ्या भक्तांची व्यवस्थित सरकार सोय घेत आहे. या वर्षी खूप जास्त भाविक भक्त दर्शनासाठी आहेत. बघा तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे. आम्ही सकाळपासून थांबलो, आम्हाला 4 तास झाले, तेव्हा कुठेतरी आम्ही 2 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. आणि मधून मधून सगळेजण घुसत असतात तर ते पण घुसून देत नाहीत, क्वचित एखाद्याला घुसून देतात. आणि जे आतमध्ये जे लोक अशी बारीला थांबलेले असतात ते पण आतमध्ये जाऊन देत नाही, गोंधळ करून बाहेर काढून देतात. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणाहून मंदिर फक्त 250 मीटर अंतरावरती आहे. आणि इकडे चंद्रभागा बघा, तर खूप जास्त पाणी सोडलेलं आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे. दर्शन बारीला उभा राहणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी चहा वाटप सुरू आहे. आणि एकीकडे बघताय तुम्ही भाविकांची गर्दी सुरू झालेली आहे. सगळेजण चहा घेत आहेत आणि खूप छान प्रकारे असा चहा आहे. थोड्याच वेळात आमचं आता दर्शन होणार आहे. पटपट दर्शन बारीसाठी जे आहे ते सोडत आहेत. आणि इकडे चंद्रभागा बघा, खूप सुंदर असं दृश्य दिसत आहे. 4 ते 5 तासातच आमचं दर्शन झालेलं आहे. आणि इकडे आहे 84चा फेरा, शेजारी आहे नामदेव पायरी. आणि भाविक भक्तांची गर्दी बघू शकता तुम्ही, फार प्रमाणात वाढत चाललेली आहे.
आम्ही आता चाललेलो आहोत चंद्रभागामध्ये स्नान करण्यासाठी आणि हे आहे चंद्रभागेचं वाळवंट. तिकडे आहे पुंडलिकरायांचं मंदिर. इकडे बायांनी साड्या वाळवत टाकलेल्या आहेत आंघोळ झाल्याच्या नंतर. आता आम्ही चाललेलो आहोत आणि गर्दी पण हळूहळू आता वाढत चाललेली आहे. आई आणि मावशी ज्या आहेत त्या आतमध्ये चंद्रभागेमध्ये स्नानासाठी गेलेल्या आहेत आणि माझ्याकडे त्यांनी कपडे वगैरे काढून दिलेले आहे, काही पैशाचं पाकिट, मोबाईल वगैरे ठेवलेलं आहे, कारण वारी जरी म्हटलं तरी चोर पण जास्त प्रमाणात असतात. स्नान झालं आणि आम्ही आमच्या ठिकाणी निघालो. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. इथे एक पूल होता, या पुलाच्या खाली आम्ही उभे राहिलेलो आहोत. आषाढी एकादशीमुळे वारकऱ्यांच्या स्नानासाठी पाणी खूप जास्त प्रमाणात सोडलेलं आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे आणि मोकळं पाणी वाहते. खूप छान वाटते हे पाणी बघताना. पंढरपूर नगरीमध्ये आषाढी वारीच्या निमित्तानं एकामागून एक दिंड्या ज्या आहेत ते प्रवेश करतायत. माऊलींची पण दिंडीचं आगमन झालेलं आहे, तुकोबारायांच्या दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि वारकरी आनंदानं नाचतायत, डोलतायत, गातायत. नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी, अशा पद्धतीने वारकरी या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. बघू शकताय तुम्ही, हळूहळू एकामागून एक एकामागून एक दिंड्या प्रवेश करतायत. पंढरपूरपासून 2 किलोमीटर अंतरावरती विसावा विठ्ठलवाडी आहे, त्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. रिक्षाने चाललेलो आहोत. दर्शन करून आम्ही आलेलो आहोत मुक्कामाच्या ठिकाणी आणि इकडे रावठ्या बांधलेल्या आहेत. माझ्या पाठीमागे बघा, सगळ्या रावठ्यांचं काम सुरू म्हणजे झालेलं आहे कंप्लीट. तर हे आमचे चंदू बाबा आहेत, वाडेकर बाबा. हे बघा रावठ्या. इकडे हरिपाठ सुरू झालेला आहे आणि सगळे हरिपाठाला पावली खेळत आहेत. विठोबा रखुमाई भजन चालू आहे. तर ज्या सगळ्या वारकरी महिला असतील, वारकरी पुरुष असतील, सगळे पावलींचा आनंद घेत आहेत. विठोबा रखुमाई या भजनावरती बसून जे आहे ते पावली खेळत आहे, आनंदानं डोलतायत. कारण वर्षभर असा आनंद घेता येत नाही, कारण सगळे शेतकरी असतील किंवा घर संसार चालवणारे असतील, असं वर्षभर आनंद घेत आहेत. हरिपाठ झालेला आहे आणि हरिपाठ झाल्यानंतर इकडे फुगडी सुरू झालेले आहेत. एकामागून एक एकामागून एक सगळे फुगडीचा आनंद घेत आहेत. बाकीचे वारकरी जे आहेत ते फुगडी बघण्याचा आनंद घेत आहेत. कोणी व्हिडिओ काढतंय तर कोणी बघतंय, कोणी टाळ्या वाजवतंय.
वारीतच हा आनंद घेता येतो. बाकी वर्षभर तर काय सगळे आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्तच असतात. तर मस्तपैकी या ठिकाणी फुगडी रंगलेली आहे बघा. इकडे झालेले आहे भोजन प्रसादी सुरू आणि आज भोजनामध्ये आहे डाळीची आमटी, बुंदी, चपाती, भात, वरण. तर सर्वात प्रथम बसवलेलं आहे भोजनासाठी महिलांना. तर महिला त्याचा आनंद घेत आहेत भोजन प्रसादीचा. भोजन प्रसादी झाल्यानंतर आपलं ताट आपणच धुवावं लागतं. तर इथे सगळ्यांची गर्दी झालेली आहे ताटं धुण्यासाठी. तर चला आजसाठी एवढंच. तर पुन्हा भेटू आपण उद्यामध्ये. रामकृष्ण हरी.